श्री स्वामी समर्थ तारक मंत्र निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बलपाठिशी नि आहे रे मना अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरण तिथे न्यूनकाय स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय आज्ञेविना काळही ना, ना रे त्याला परलोकी ना तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाशी सभीतो शिव हे पळू वसे अंतरही स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होसी सित्यावी न तू स्वामी भक्त आठव किती दिली त्यानीच साथ नको डगमन गु स्वामी देतील हात अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूति नमननामज्ञानारेतीर्थी स्वामी या पञ्चामृत हे तीर्थघेयाठवीरे प्रचिति न सोढति तया जया स्वामी हाती अशक्य अशक्यै शक्य करतील स्वामी अशक्य अशक्यै शक्य कर